नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे साम्राज्य ग्राफिक्समध्ये. आज आपण पाहणार आहोत की आपण नवीन फॉन्ट, नवीन मराठी फॉन्ट कशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये इन्स्टॉल करू शकतो. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे डाउनलोड करायची, कशा प्रकारे इन्स्टॉल करायची हे सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला आपले मोबाईलमध्ये किंवा कोणत्याही लॅपटॉपवर कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचे. इथे क्रोम ब्राउझर ओपन करत आहे. त्यानंतर आपल्याला वरती जाऊन Google Fonts हे टाईप करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्या पुढे या प्रकारे इंटरफेस येईल. त्यानंतर आपल्याला फर्स्ट, फर्स्ट जी वेबसाईट येत आहे त्या वेबसाईटला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या पुढे गुगलचे ऑफिशियल फॉन्टची वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवर आपल्याला सर्व भाषेतील फॉन्ट मिळतील, इंग्लिश, मराठी, कन्नड वगैरे सर्व भाषेत, पण आपल्याला पाहिजे आपल्या देवन देवनागरीचे. त्यासाठी मी तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम आपल्याला या वेबसाईटला डेस्कटॉप मोडवर न्यायचे. डेस्कटॉप मोडवर नेण्यासाठी तीन वरतील तीन क्लिक दाबून डायरेक्ट खाली डेस्कटॉप साईट म्हणून एक ऑप्शन आहे, त्याला क्लिक करा. हे केल्यानंतर आपली वेबसाईट ही डेस्कटॉप मोडवर ओपन होईल. दोन मिनिट थांबा. या ठिकाणी आता आपली वेबसाईट डेस्कटॉप मोडवर चालू झालेली आहे. आता आपल्याला पाहिजे मराठी फॉन्ट. त्यासाठी स एकदम राईट कॉर्नरला तुम्ही पाहू शकता की एक फिल्टर नावाचं बटन आहे. त्या बटनला दाबून या ठिकाणी आपण राईट सिस्टीम याला क्लिक एकदा क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथं देवनागरी सिलेक्ट करायचे आहे. हे बघा, डी डी ई टाकले की देवनागरी येते. त्यानंतर आपण इथे देवनागरी सिलेक्ट करू. देवनागरी सिलेक्ट केल्यावर आपल्या पुढे आपल्या पुढे तुम्ही पाहू शकता की संपूर्ण मराठी फॉन्ट आलेले आहेत. यामध्ये संपूर्ण मराठी फॉन्ट दिलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत की हा फॉन्ट कशा प्रकारे आपण आपल्या पी सीमध्ये मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकतो. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला जो फॉन्ट आवडतोय, जो आपल्याला असं वाटतोय भारी आहे, जसे की आता हे टेको आहे. आता मी हा टेको मला डाउनलोड करून दाखवणार आहे. जो पण फॉन्ट तुम्हाला डाउनलोड करायचे आहे त्याला एक बार क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या फॉन्टची पूर्ण माहिती भेटेल, त्याच्या फॅमिलीमध्ये कोणते फॉन्ट आहेत. या ठिकाणी आपण टाकून टाईप करून सुद्धा पाहू शकतो की आपला टेक्स्ट या फॉन्टमध्ये कसा दिसतो. जसं की इथे मी टाईप करून दाखवतो. या बघा, हे पहा, आपण तुम्ही पाहू शकता की आता मी इथं प्रिव्ह्यू पण आपल्याला दिसत आहे की या फॉन्टमध्ये मी जर एखादा टेक्स्ट टाकला तर कशा प्रकारे दिसेल. आता जर हा फॉन्ट मला डाउनलोड करायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला एकदम एक मिनिट, हा एकदम खाली कोपऱ्याला दिसत आहे बघा गेट फॉन्ट. या गेट फॉन्टला दाबायचे एकदा.
गेट फॉन्टला दाबल्यानंतर आपल्या पुढे दोन ऑप्शन येतील. गेट इन एम्बेडेड कोड हे आपल्याला वेबसाईट वगैरे बनवसा बनवून बनवण्याच्या वेळेस कामी येतो, ते तर आपल्याला आता करायचे नाही. खाली डाउनलोड ऑल फाईव्ह म्हणून दिसत आहे बघा, त्याला जर क्लिक केलं तर आपला फॉन्ट हा डायरेक्ट आपल्या याच्यामध्ये पी मोबाईलमध्ये झिप फॉर्मॅटमध्ये डाउनलोड होतो. एक मिनिट, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपले फॉन्ट हे डाउनलोड झालेले आहे. हे पहा, आपल्याला सर्व फोल्डरमध्ये दिसत आहेत. चला तर आता मी तुम्हाला सांगितलं आहे की कशा प्रकारे आपण फॉन्ट डाउनलोड करू शकतो. आता मी तुम्हाला तेच फॉन्ट मी तुम्हाला पिक्सेल लॅबमध्ये ॲड करून दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपण डाउनलोड केलेली झिप फाईल ही फोल्डरमध्ये डाउनलोड फोल्डरमध्ये असेल. हे पहा, माझ्या इथे आहे. तर सर्वप्रथम आपल्याला तिला क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट करायचे आहे. एक्स्ट्रॅक्ट केले की ते फोल्डर आपल्या इथे एक्स्ट्रॅक्ट होईल, डन करायचे. त्यानंतर आपण पाहू शकतो या प्रकारे आपल्या पुढे सर्व फॉन्टची लिस्ट येईल, पॉपिन्स वगैरे. आता मी तुम्हाला हे पॉपिन्स फॉन्ट तिथे ॲड करून दाखवणार आहे. आपल्याला आपल्या पिक्सेलमध्ये यायचे आहे. त्यानंतर आपल्याला कॅरेक्टरवर क्लिक करून इथे फॉन्टला क्लिक करायचं आहे. फॉन्टला क्लिक केल्यानंतर माय फॉन्ट, मी तुम्हाला माझे मी हे सर्व फॉन्ट एकाच फोल्डरमध्ये डाउनलोड केलेले आहेत. मी ते तुम्हाला फोल्डरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण मराठी फॉन्ट डाउनलोड करून एकाच ठिकाणी दिलेले आहेत. तुम मग त्यानंतर मी हे तुम्हाला हटवून डबल ॲड करून दाखवतो. याला याला कट करू एक मिनिट. त्यानंतर आपण जे डाउनलोडमध्ये फोल्डर हे केलेलं आहे त्यामध्ये जायचं, आपला जो फॉन्ट ॲड करायचा, जसं की आता पॉपिन्स ॲड करायचं, पॉपिन्सला क्लिक करून ॲड डायरेक्ट केले की आपण पाहू शकता संपूर्ण पॉपिन्स फॉन्ट हे आपल्या पुढे आलेले आहेत. आपण इथून डायरेक्ट चेंज करू शकतो, हे पाहू शकता, हे बघा. त्यानंतर जर आपल्याला दुसरा फॉन्ट ॲड करायचा आहे असेल तर लगेच आपल्याला त्याच प्रकारे जाऊन डबल त्याच फोल्डरमध्ये जाऊन आपण दुसरा फॉन्ट सिलेक्ट करू, मुक्ता. या प्रकारे मी तुमचे फॉन्ट ॲड करू शकते. आणि जर तुम्हाला सर्व फॉन्ट एकत्र पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, ज्यामध्ये मी पूर्ण मराठी फॉन्ट हे डाउनलोड करून ठेवलेले आहेत. ते तुम्ही डायरेक्ट इन्स्टॉल जी फाईल आहे ती डायरेक्ट डाउनलोड करून एक्स्ट्रॅक्ट करून इथे ॲड करू शकता. मी तुम्हाला ॲड करून दाखवतो. हे बघा, साम्राज्य म्हणून एक फोल्डर तुम्हाला दिलेलं आहे. या फोल्डरमध्ये एवढे फॉन्ट आहेत. हे बघा, हे देवनागरी फीट वगैरे हे पण फॉन्ट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. यासाठी पहिल्यांदा आपण मी तुम्हाला ॲड करून दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण हे जे मराठी सर्व फॉन्ट डाउनलोड केलेले हे आज येऊन डाय ॲड डायरेक्ट केले तर सर्व मराठी फॉन्ट हे एकाच वेळेस तुमच्या ह्याच्यात हे आपलं ॲड होतील. त्यानंतर आता आपण मी तुम्हाला दे फिट देवनागरी ॲड करून दाखवतो.
फॉन्ट ॲड फॉन्ट, हे पहा, हे असे उभे जे फॉन्ट आहे जे बॅनर्समध्ये आजकाल खूप वापरत आहे बघा, हे बॅकग्राऊंडला, हे पण तुम्हाला फॉन्ट मी त्या झिप फाईलमध्ये दिलेले आहे. अजून काही दिलेले आहेत फॉन्ट मी तुम्हाला ॲड करून दाखवतो, दाखवत नाही मी, तुम्ही ते स्वतः ट्राय करा. हे सर्व फॉन्ट मी त्या झिप फाईलमध्ये देणार आहे. आता आपण पाहू पी सीमध्ये कशा प्रकारे हे फॉन्ट इन्स्टॉल करायचे. चला तर मग आता आपण आपल्या पी सीच्या स्क्रीनवर जाऊ. सर्वप्रथम मी दिलेली सर्व झिप फाईल ही आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आहे. एक्स्ट्रॅक्ट केल्यावर कंट्रोल ए प्रेस करून सर्व फॉन्ट हे सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट झाल्यावरती आपल्याला सिम्पली आपल्या माऊसच्या राईट क्लिक दाबायचे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यापुढे काही खूप काही ऑप्शन येतील, त्याच्यामध्ये इथे इन्स्टॉल असे आहे बघा, याला क्लिक केलं की आपले सर्व फॉन्ट हे सर्व ठिकाणी फोटोशॉप, कोरल ड्रॉ सर्व आपल्या पी सीमध्ये जेवढे सॉफ्टवेअर आहेत त्यांच्यामध्ये ते इन्स्टॉल होतील. आपण हे फॉन्ट कुठूनही वापरू शकतो. तर करतो की तुम्हाला फॉन्टबद्दल सर्व क्लिअर झाले असेल, फॉन्ट कसे डाउनलोड करायचे, कसे इन्स्टॉल करायचे. जर काही समस्या किंवा काही अडचण येत असतील तर तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कशावर आणायचं ते पण कमेंट करून ठेवा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.